जय ज्योती, जय सावित्री. मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बानाईत, सावित्री शक्तिपीठ विदर्भ अध्यक्ष. माझा सर्वांना पुन्हा एकदा जय ज्योती, जय सावित्री. आमच्यासाठी आदरणीय असणारे सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अण्णासाहेब कुळधरण यांचा दिनांक 30 सप्टेंबर रोजी विजयादशमी दिनी जन्मदिवस. त्यानिमित्ताने आम्हा सावित्रीच्या लेकींच्या वतीने अभिष्ट चिंतन व हार्दिक शुभेच्छा. सर, आपण उभारलेल्या सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र संस्थेची ज्योत पेटवून आम्हा सावित्रीच्या लेकींचे संघटन करून प्रबोधनात्मक कार्य उभे करून ज्योत तेवत ठेवली आणि दिवसेंदिवस ही ज्योत प्रज्वलित होत आहे. सावित्री शक्तिपीठ ही महाराष्ट्रातील एकमेव राज्य पातळीवर प्रबोधनाचे कार्य करणारी शक्तिपीठ आहे. सर, आपण आम्हाला विविध उपक्रमातून सावित्री ज्योतींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ तयार करून दिले. त्यात विविध पोस्ट तयार करणे, विविध विषयांवरती व्हिडिओ तयार करणे, नवनवीन सदरे चालवणे, उत्तम प्रबोधनात्मक रील तयार करणे, नाट्यप्रयोगाद्वारे सावित्री बोलते, जिजाऊ बोलते, रमाई बोलते असे अनेक महानायिकांचे एकपात्री प्रयोगातून ज्योती सावित्रींचे विचार जनमानसात पोचवण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हा सावित्रीच्या लेकींच्या मागे सल्लागार म्हणून नेहमीच उभे राहिले. त्याची परिणिती म्हणून सावित्री न्यूज चॅनलमधून उंच उंच झेप सावित्रीच्या लेकी घेत आहेतच. आजच्या दिनी आपणाला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयु लाभो हीच निर्मिक चरणी प्रार्थना करते आणि कृतज्ञता व्यक्त करते. जय ज्योती, जय सावित्री.